आमदार रोहित पवार यांनी लोकसभा निवडणूक धमकी प्रकरणाबद्दल म्हटलंय की मलिदा गँगमध्ये काही लोक कार्यकर्त्यांना धमकी देण्याचा प्रयत्न करीत आहेत शेतकऱ्यांची असलेली पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कर्मचाऱ्यांचा वापर केला जातोय गुंडांच्या माध्यमातून बारामती लोकसभेत धमकावण्याचे काम सुरू आहे गुंडांचा वापर करून धमकावण्याचे राजकारण करण्याचं काम सुरू असून सुप्रिया सुळे यांच्या विरोधातील अजित पवार मित्रमंडळ गटातील काही लोक सामान्य कार्यकर्त्यांना धमकाविण्याचे काम करीत आहेत त्यानंतर अजित पवारांबद्दलही ते बोलले की त्यांच्या रॅलीला प्रतिसाद मिळाला हे चांगलं आहे मात्र निवडणूक झाल्यावर जनता कोणाला प्रतिसाद देते हे प्रत्यक्ष पाहायला मिळेल अजित पवार आपल्या भावंडांची बदनामी का करीत आहेत अजित पवारांकडे धाडस असेल तर त्यांनी त्या भावंडांची नावे घ्यावीत हे वेगळ्या प्रकारचे राजकारण आहे मात्र अजित पवारांनी या गोष्टीत पडू नये अन्यथा कुटुंबातील सदस्य बोलल्यावर अजित पवारांचे अवघड होईल असे देखील यावेळी आमदार रोहित पवार यांनी म्हटले इथं बारामतीमध्ये काही लाभार्थी आहेत काही मोठे मोठे पदाधिकारी आहेत इतिहास आहे सामान्य जनता त्या पदाधिकाऱ्यांना मलिदा गँग असं म्हणतात कारण का त्यांच्यातले बहुतांश लोक हे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांची कॉन्ट्रॅक्टरी लीक चालावी यासाठी उदय कुठेतरी नेग मायनसमध्ये या सुभेंद्राबाईनी जाऊ नये यासाठी ते प्रयत्न करत आहेत मग ते कार्यकर्त्याला फोन करतात नोकरीवरून काढण्याचा तिला धमकी देत देश पोलिसांची एखादी कारवाई करू जुना एफ आय आर असेल तर तो बाहेर काढू काही पीडीसीसी बँकचे पदाधिकारी सुद्धा कर्मचारी सुद्धा प्रचारामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे दुर्दैव आहे शेतकऱ्याची ती बँक आहे त्यांच्यातून पण सांगितलं जातं की तुला लोन मिळणार नाही मिळणार तिथं जर लोन दिला असेल त्यात अडचण आली असेल तर मग आम्ही लगेचच तुझी प्रॉपर्टी जप्त करू शहरी भागामध्ये गुंडाचा वापर केला जातोय धमक्या दिल्या जातात गुंड म्हणतात या इलाक्यात राहायचं असेल तर साहेबांचा प्रचार तुम्ही करू नका ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत हे लोक आम्हाला सांगत आहेत आणि ही गोष्ट कुठेतरी चुकीची आहे अशी प्रथा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये शिक्षणात नव्हती ती आज जर सुरू झाली आणि त्या प्रथेला जर यश आलं तर पुढे जाऊन विकास कुणीच करणार नाही फक्त गुंडांना पाळलं जाईल गुंडांचा वापर केला जाईल आणि दरपशाहीचं राजकारण हे वाढू शकतं म्हणून हे कार्यकर्ते एकत्रित येऊन सुप्रिया ताईला बारामती मतदारसंघातून कमीत कमी तीन लाखाने निवडून देते बारामती लोकसभा मतदारसंघाचा विचार करायचं झालं तर एकीकडे इक सुप्रियाताई म्हणतात की धमकावलं जाते एकीकडे तुम्ही म्हणताय धमकावलं जाते दुसरीकडे शिवतारे म्हणतायत की धमकावलं जात तर आता शिवतारांची भूमिका चंदापूरला पण काही नेते बोलतात आहेत भाजप जे असं ऐकलं की धमकीकडं पण बोलतायत दुसरी गोष्ट अशी की नेमकं धमकावतंय कोण हा पहिला प्रश्न आहे आणि दुसरा प्रश्न सुप्रियाताईंच्या विरोधात जो पक्ष आहे अजितदादा मित्रमंडळाचा जो पक्ष आहे तो त्यांचे लाभार्थी तसंच त्यांना साथ देण्यासाठी ठराविक काही बी जे पीची लूक आहे असे दोघं मिळून सामान्य कार्यकर्त्यांना इथं असणाऱ्या स्वाभिमानी पदाधिकाऱ्यांना धमकावलं जातं असं आमचं मत दुसरीकडे अजित पवार असं म्हणतात ते की मी जर धमकवलं असतं किंवा माझ्या कार्यकर्त्यांनी धमकवलं असतं तर जनतेचा एवढा मोठा पाठिंबा आम्हाला मिळाला नसता आणि असतं मी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करा की तिथपर्यंत कोण कोठं सांगितलं पाठिंबा कोणाकडनं मिळाला असता मोठा पोलीस केस करायचं पाठिंबा कोणाकडनं मिळाला असता लोकांकडनं कोणाला एवढा प्रतिसाद मिळाला चांगला आहे त्यांचा रॅलीला प्रतिसाद मिळत नाही चांगली गोष्ट आहे इलेक्शन होऊ द्या हो बघूया प्रतिसाद लोकशाहीच्या माध्यमातून साहेबांच्या पाठीमागे उभं राहतो का अजितदा तुम्ही विसरला आता बापाला निवडून मग लेखाला देऊ लेखाचा बाप कोण मग त्या बापाला कुणी सोडलं हे सुद्धा लोकप्रश्न करत आहेत याच प्रश्नाचं प्रश्ना उत्तर लोक लोकशाहीच्या माध्यमातून सुपल्या ताईना कमीत कमी तीन लाखाच्या लीगने निवडून दिलं जाईल हेच तुम्हाला सांगा या प्रश्नावरती साहेबांचं स्टेटमेंट ऐकलं असेल मोळके पवार कोण त्या साहेबांवर साहेबांवरती टीका देखील होती तसं बघता आपण कधी मी ते स्टेटमेंट काय ऐकलेलं नाही मी खूप इतिहासात जात नाही तर शिवसाहू फुले आंबेडकर यांचा विचार पुढे घेऊन जातो तर मग काय त्यांनी बोललं हे मला बघावं लागेल आणि बोलल्यानंतर नक्कीच मी बोलतो काखरे काकळे कुटुंबियामध्ये एक घटना घडली हे आपल्या सगळ्यांना माहिती त्या अनुषंगाने पवार साहेबांनी इथं जाऊन त्यांच्या गावी जाऊन त्यांची भेट घेतली गे। त्याच रोडवर पुढे थोडंसं गेलं तर साहेब होते तर तिथं जाऊन साहेब भेटले आजच भेटलेत का त्याच्या आधीसुद्धा भेटलेले आहेत त्यामुळे साहेब नेहमी नेहमी सगळ्यांनाच भेटतात मोदी साहेबांनाही भेटतात गटली साहेबांना भेटतात त्यामुळे साहेब कोणाला भेटतात याच्यापेक्षा जनता कोणाच्या बाजूला हे थोडं बघा जनता की साहेबांच्या बाजूला विचाराच्या बाजूला हे चित्र आपल्याला लोकसभेत दिसतदा लोक वक्तव्य हो ते मी ऐकलं खरं तर मला एक कळत नाही की अजितदादा त्यांच्या भावांची बदनामी मी अजितदादांना विनंती इथं करेल एक छोटासा कार्यकर्ता म्हणून की तुमच्यात खऱ्या अर्थाने धाडस असेल तर भावांचं नाव घ्या काय प्रकरण आहे हे तुम्ही सांगा लोकांसमोर येऊ द्या ना दूध का दूध पाणी का पाणी उगाच लोकात मोघम स्टेटमेंट देऊन भावंडाची बदनामी का करतात भावंड तुमचे तुमच्या बहिणीसुद्धा तुमच्या प्रचारामध्ये लोकात फिरले हे लोकात जाऊन जर जा आपण विचारलं तर हे कळेल ते खऱ्या अर्थाने धाडस दाखवावं हो। आणि भावांचं नाव घ्यावं आणि एकदा त्यांनी नाव घेतल्यानंतर जे काय प्रकरण त्यांनी सांगितल्यानंतर ते आपण बघूया ते काय प्रकरण त्याच्यावर नक्कीच त्यांचे भावंड बोलतील पण भावंड बोलल्यानंतर त्याच प्रकरणावर बोलतील असं नाही त्याचं स्पष्टीकरण देतीलच पण मग ते कदाचित अजितदादांवर सुद्धा बोलतील त्यामुळे हे वेगळ्या प्रकारचं राजकारण आहे त्यात कदाचित दादांनी जाऊ नये असं छोटा कार्यकर्ता म्हणून अतिशय लहान कार्यकर्ता कुटुंबाचा एक घटक म्हणून पवार कुटुंबियांचा कोणाचा फोन केला आहे ते कुठं सिद्ध झालंय अजितदादांना आश्चर्य वाटलं त्यांना वाईट वाटलं आज अजितदादा सत्तेत कोणाबरोबर आहेत भाजपबरोबर आहेत शिंदे गटाबरोबर आहेत त्यामुळे फडणवीस साहेबांचा सुद्धा फोन गेला असावा शिंदे साहेबांचा सुद्धा फोन गेला असावा आणि हे दोन्ही फोन बघितल्यानंतर दादांना वाईट वाटलं असावं मी आज त्यांच्याबरोबर सत्तेत तेच लोक शिवत्यांना फोन करून माझ्या विरोधात का बोलायला लावतात हे सुद्धा घडलं असावं दादा स्पष्टपणे बोलतील तेव्हाच कळेल की काय झालं पण दादा जे बोलतात ते सगळंच खरं बोलतात असं कुठं बारामती लोकसभा मतदारसंघाचा विचार करायचा झाला तर बहुसंख्य राष्ट्रवादी म्हणजे पडली त्यावेळेस बहुसंख्य नेते दादांसोबत गेलेले आहेत आता तुम्ही काही तीन लाखांनी निवडून येतील असं सांगताय नेमकं त्याच्या कशा पद्धतीचं गेले सो असतात सोपं आहे गेल्या वर्षी लीड ही कायम राहील थोडंसं त्याच्यामध्ये वाढच होईल कारण का अनेक लोक जे दुसऱ्या पक्षाचे ते सुद्धा कुठेतरी भाजपबरोबर नाराज आहेत ज्या पद्धतीने कुटुंब आणि पार्टी फोडली हे लोकांना पटलेलं नाही त्यामुळे जे भाजपला मतदान होतं ते सुद्धा यंदा हे सुप्रियताईला झालेलं आपल्या सर्वांना मिळेल बघायला मिळेल जिथं मायनस होतो तिथं सुद्धा आपण प्लस टू म्हणजे खडक वाचला हे वातावरण आहे लोकात गेल्यानंतर हे कळतं सीतमध्ये मध्ये सीमध्ये बसून आणि फक्त मलिदा गँगला पुढे करून ह्या गोष्टी आपल्याला कळत नसतात बाबतीत जर निर्णय बदलला नाही तर राहुल कोण की आम्ही देखील दौडमध्ये बदल केला तो त्यांचा अंतर्गत विषय आहे एक भाजपचे एक अजितदा मित्रमंडळाचे आहे तरी एकत्रित बसून तो विषय संपवावा सोडावा पण लोकांचंच मत भाजपचं आणि मित्रपक्षाचं इतकं विरोधात गेलं आहे त्यामुळे अनेक लोक नुसतं टाळण्यात येतील वाद दाखवतील पण लोक जे पाहिजे तेच करतील आणि उद्या जाऊन या कारणांचा वापर करत उद्या अजून एखादं का कारण दे की का त्या भागामध्ये सुक्यातला मतदान झालं हे सांगण्यासाठी या कारणाचा वापर केला जाईल